सुरेश धस हे नाव सध्या महाराष्ट्रात कुणाला माहिती नाही. तसं पाहायला गेलं तर खऱ्या अर्थाने हे नाव समोर आलं सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण सुरेश धसांनी खूप डोक्यावर घेतले. इतकंच काय तर धनंजय मुंडेंचं राजकारण संपवण्यासाठी सुद्धा सुरेश धस कारणीभूत ठरले. वाल्मिक कराडचं पितळ उघडं पाडण्यामागे सुद्धा सुरेश धसांची महत्त्वाची भूमिका होती. म्हणूनच महाराष्ट्रात वाल्मिक कराड सोबतच सुरेश धस या नावाची देखील जोरदार चर्चा होती. पण आता सुरेश धस हे नाव आता नव्यानं पुन्हा महाराष्ट्रात एकदा ऐकायला मिळत आहे. पण यावेळी कारण मात्र काहीतरी वेगळंच आहे. अन्यायाविरोधात आवाज उचलणारे सुरेश धस अशी जनमानसात धसांची प्रतिमा होती. मात्र आता त्यांच्याच घरातली माणसं अन्याय करते झालेली आहे असा आवाज महाराष्ट्रामध्ये सध्या घुमू लागलाय. याचं कारण म्हणजे सुरेश धस यांच्या मुलाने एका दुचाकीवाल्याला धडक दिली आणि इतकंच नाही तर त्या दुचाकीवाल्या तरुणाचा जागीच मृत्यू देखील झाला. चला तर मग बघून घेऊया संपूर्ण नेमकं काय प्रकरण आहे. नमस्कार, मी वैष्णवी अतकरे आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस हा M G Gloster M H twenty three B G twenty nine twenty nine ही कार चालवत होता. बघता बघता ही कार अहिल्यानगरच्या पारनेर तालुक्यातील जातेगाव फाटा येथे पोहोचली. तारीख होती सात जुलै, वेळ रात्री साडे दहा वाजता आणि या एम जी ग्लोस्टर गाडीने हॉटेल व्यावसायिक नितीन शेळकेच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. नितीन शेळके हा सह्याद्री खादी हॉटेलवरून आपल्या गावाकडे दुचाकीवरून जात होता. मात्र नितीन हा गावी पोहोचलाच नाही. नितीन रक्ताच्या थारोळ्यात पडला. धडक इतकी जोरात होती की नितीनचा जागीच मृत्यू झाला. नितीन रस्त्यावर दूरपर्यंत फरफटत गेला. अपघात गंभीर स्वरूपाचा असल्यानं स्थानिकांनी तातडीने नितीनला सुपा येथील रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र नियतीने घात केला आणि नितीनला मृत घोषित केलं गेलं. घटनेची माहिती मिळताच सुपा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी कार चालक सागर धस व त्यांच्यासह त्याच्या एका मित्राला ताब्यात घेतले असून त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी पारनेर ग्रामीण रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेला आहे. आठ तारखेला शवविच्छेदन करण्यात आले आणि त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अपघात हा साधा वाटत असला तरी या अपघाताने चौतीस वर्षाचा नितीन त्याच्या आईपासून, त्यांच्या कुटुंबापासून हिरावून घेतला.
कधीपर्यंत बड्या नेत्यांची मुलं अशी अपघात करत राहणार आणि सामान्य माणसाचा त्यामध्ये जीव जाणार, असा प्रश्न विरोधकांकडून सरकारला विचारण्यात येतोय. इतकंच नाही तर सुरेश धस यांच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत. आता हे प्रकरण वर येईल की जागल्या जागीच दाबल्या जाईल, किंवा सुरेश धस याच्या मुलाला शिक्षा होईल की नाही होणार, किंवा हे प्रकरण तिथल्या तिथेच दाबल्या जाईल, हा प्रश्न मात्र सामान्य जनतेला पडलेला दिसतोय. यावर तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.